अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसेच काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष हिदायत पटेल यांच्यावर मंगळवारी अकोट तालुक्यातील मोहोळ या त्यांच्या मूळ गावी राजकीय वैमनस्यातून जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. हल्लेखोरांनी हिदायत पटेल यांच्यावर चाकून पोटावर आणि मानेवर वार केल्याची माहिती आहे. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरुवातीला अकोट येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती अधिकच गंभीर झाल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या घटनेमुळे पुन्हा संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. राजकीय मतभेद इतक्या टोकाला जाऊन हिंसाचारात बदलत असतील तर हे राज्यासाठी अतिशय चिंताजनक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होतीये. या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात येत असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान पोलीस यंत्रणा घटनेचा तपास करत असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी हालचाली वेगाने सुरू आहेत.
काम करने वालों को काम भी नहीं होने वाला.
बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ लोकशाहीला अभिप्रेत असलेली संघटना असल्याचं गौरवोद्गार पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी काढले. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार भवनात झालेल्या या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा गायकवाड यांचा सत्कार तसेच पत्रकार कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. हृदयरोग, नेत्ररोग, दंतरोग, ईसीजी व शुगर तपासणीसह विविध आरोग्य चाचण्या घेण्यात आल्या असून सुमारे शंभर पत्रकार कुटुंबियांनी लाभ घेतलाय. यावेळी हिरोळे फाउंडेशनतर्फे पत्रकारांना संविधानाची प्रत भेट देण्यात आली. कार्यक्रमात मान्यवरांनी पत्रकार संघाच्या कार्याचं कौतुक करत पत्रकारांच्या आरोग्य व सुरक्षिततेवर भर दिला.
त्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये सगळ्यांचं स्वागत करूया. त्यानंतर मी विनंती करतो की आदरणीय कुणालभैया गायकवाड यांना की आदरणीय देवकर सरांना की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून काटकर.
नगराध्यक्ष पूजाताई संजय गायकवाड यांचा हा सत्कार सन्मान सोहळा होत आहे.
अमोल काका हिरवे साहेब आहेत, देवकर साहेब आहेत आणि माझे मोठे भाऊ आशिषभाई हिरोळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते रणजित भैया राजपूत आणि आमचे सावळेताई, तर मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी आणि पुढे उपस्थित सर्व पत्रकार वृंदांनो, तुमच्या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पत्रकारांना या ठिकाणी ओळखलं जातं. ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम पत्रकार या ठिकाणी करत असतात आणि चोवीस तास लोकांच्या सुखादुःखामध्ये या ठिकाणी तुम्ही हजर असतात आणि एवढ्या धावपळीच्या वातावरणामध्ये तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्याचं काम सर्वप्रथम ज्यांनी केलं असेल ते म्हणजे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड. मागच्या वर्षीच पत्रकार दिनानिमित्त तीनशे साडेतीनशे पत्रकारांचं विमा त्या ठिकाणी काढला गेला होता याच ठिकाणी. आणि पुनश्च एक वेळेस रणजित भाईंनी देखील हा खूप मोठा आरोग्याचं शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वांनी आरोग्याची चांगली काळजी घ्या हा संदेश मी सर्व पत्रकारांना या ठिकाणी देतो. आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या वतीने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुम्ही सर्वांच्या मेहनतीने आज या बुलढाणा नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी आई सौ पूजाताई संजय गायकवाड या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर या ठिकाणी तुम्ही सर्वांनी बसवलं. या ठिकाणी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.